श्री swamisamarth. रात्रीचं थंड वातावरण. एक लहानशा गावात एक गरीब मुलगा हळूहळू चालत होता. त्याच्या खांद्यावरती काही वस्तूंची पिशवी होती. चेहऱ्यावरती घामाचे थेंब आणि मनात एकच विचार, आज काही विकलं नाही तर उद्या शाळेची फी कशी भरू? तो मुलगा होता गणेश. एक गरीब पण स्वाभिमानी कुटुंबातील होता. तो दिवसाचा शाळेत जायचा आणि संध्याकाळी घराघरात जाऊन वस्तू विकायचा. त्याला विश्वास होता, शिक्षण हेच आयुष्य बदलू शकतं. पण त्या दिवशी त्याचं नशीब त्याच्याशी खेळत होतं. संपूर्ण दिवस फिरला, पण एकही वस्तू काही विकली नाही. पोटात अन्न नव्हतं. डोळ्यासमोर अंधुकपणा दिसू लागला. भुकेने त्रस्त होऊन त्याने ठरवलं, आज पैशांऐवजी थोडंसं अन्न मागतो. तो एका घरासमोर थांबला. दार ठोठावलं. दार उघडलं आणि समोर एक साधी मुलगी, पण तेजस्वी चेहऱ्याची मुलगी उभी होती. मुलगा घाबरला. शब्द घशात अडकले. त्याने हळूच आवाजात म्हटलं, मला थोडंसं पाणी मिळेल का? मुलगी आत गेली, पण तिच्या मनात एक विचार आला, हा मुलगा भुकेला दिसतोय, घामाने ओला झालाय, कदाचित दिवसभर त्याने काही खाल्लं नसेल. ती स्वयंपाकघरात गेली आणि एक ग्लास दूध घेऊन आली. मुलाने ते दूध दोन्ही हातात घेतलं. पहिला घोट घेताच त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याच्या मनात विचार आला, देव खरंच आहे. माणुसकी अजूनही जिवंत आहे. तो हळूहळू दूध संपवतो. मग विचारतो, ताई, या बदल्यात किती पैसे द्यायचे? मुलगी हसत म्हणते, तुम्ही पैसे का द्याल? माझी आई म्हणते, जर आपण कोणाला मदत केली तर त्यांच्याकडून पैसे कधीच घेऊ नये. मुलाच्या डोळ्यात लगेच अश्रू आले. तो म्हणाला, तुमचं आभार मानायला शब्दही नाहीत. तुम्ही आज मला दूध दिलं नसतं तर कदाचित आत्मविश्वास गेला असता. तो तिथून निघून गेला. पण एक ग्लास दुधाने त्याचं आयुष्य संपूर्ण बदलून गेलं. काळ पुढे गेला. तो गरीब मुलगा मेहनत करत राहिला. रात्रंदिवस अभ्यास केला आणि एके दिवशी बनला डॉक्टर गणेश, एक प्रसिद्ध आणि दयाळू डॉक्टर. एक दिवस हॉस्पिटलमध्ये एक गंभीर रुग्ण आली. डॉक्टर गणेशने फाईल उघडली. रुग्णाचे नाव पाहताच त्याच्या मनात काहीतरी जाणवलं.
तो पेशंटला पाहायला गेला. आणि हो, हीच मुलगी होती जिने कधीकाळी त्याला एक ग्लास दूध दिलं होतं. त्याच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं. त्याने ठरवलं, आता माझं कर्तव्य आहे तिचं जीवन वाचवायचं. त्याने सर्वोत्कृष्ट उपचार केले. अनेक दिवसांच्या प्रयत्नानंतर ती बरी झाली. जेव्हा ती बरी झाली तेव्हा बिल तयार होऊन लिफाफ्यात ठेवण्यात आलं. पण तो लिफाफ्यावर डॉक्टरनी काहीतरी लिहिलं होतं. मुलगी बिल पाहून घाबरली. इतके दिवस रुग्णालयात होती, एवढा खर्च मी कसा देऊ? तिने थरथरत्या हाता हाताने लिफाफा उघडला आणि वाचलं. तुम्ही बिल खूप आधीच एक ग्लास दुधाने भरलं गेलं आहे, डॉक्टर गणेश. ती रडली. त्या क्षणात क्षणात डॉक्टर आत आले. तिने उठून नमस्कार केला. डॉक्टर हसत म्हणाले, कधी कधी एक छोटंसं चांगलं कर्म आयुष्यभर तुमच्या मागे येतं आशीर्वाद बनून. जीवनात काहीतरी करा, नेहमी चांगलं करा, कारण चांगुलपणा नेहमी परत येतो.